श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्री, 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 श्री नवनाथांच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे श्रीपाद श्रीपाद श्रीवल्ल चरित्रामृताचे लेखक शंकर भट्ट यांनी श्रीपाद प्रभूंच्या किरणकमलांना स्पर्श करून म्हटले महाप्रभू नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्धयोगी सर्व श्री दत्त प्रभूंचे अंशावतार आहेत असे मी ऐकले होते त्यांच्याविषयी सविस्तर माहिती सांगावी अशी श्री श्री चरणी नम्र प्रार्थना नवनाथांचे नाव ऐकताच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही नेत्रातून अमृत दृष्टीचा प्रवाह बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले त्यांच्या दृष्टीतून प्रेम चैतन्य ओसंडून वाहत होते ते अत्यंत आनंदाने म्हणाले श्रोत्यांनो गोरक्ष, जालंधर गहनी अडभंग चौरंग भरतरी चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत त्यांच्या श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्या भक्तांवर अपार असते श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले चक्रवर्ती ऋषभ महाराजांना शंभर पुत्र होते त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण असे म्हणतात त्यांची नावे अशी होती कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायन अविरहोत्र द्रुमिल चमस आणि करभाजन हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये असलेले सिद्ध पुरुष होते माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्म संस्थापनार्थ नवनाथ या नाम नामरूपाने पृथ्वीवर पुन्हा एकदा अवतार धारण केला प्रथम पुत्र कवी हा पुनाथ या नावाने जन्मला अंतरिक्ष याने जालंदर या नावाने जन्म घेतला यांच्या शिष्य रूपाने प्रबुद्ध कनिफा या नावाने जन्मला पिपलायन चरपटनाथ नावाने अवतरित झाले अविरहोत्र हा नागेशनाथ या नामाने अवतरित झाला ध्रुमीर याने भरतरीनाथ असा या जन्म चमस हा रेवणनाथ या रूपात अवतरित झाला आणि करभाजन गहिनीनाथ या नावाने जन्मला या नवनाथांच्या जन्माच्या अद्भुत आणि आश्चर्यकारक का आहेत याबद्दल सांगताना श्रीपाद प्रभू म्हणाले श्रोत्यांना उपरी नावाच्या एका वसुने उर्वशीला पाहिले आणि तो तिच्या रूप सौंदर्यावर अत्यंत मोहित झाला त्यावेळी त्याचे वीर्य द्रवित होऊन यमुनेच्या पाण्यात पडले ते एका मासोळीने गेले त्या मत्स्यापासून मच्छेंद्रनाथाचा जन्म झाला कामदेव मनमथाला भगवान शंकरांनी क्रोधित होऊन आपल्या लटानी लटाग्नीने जाळून टाकले होते त्या भस्मा मध्ये मनमथाचा जन्मथाचा आत्मा होता ज्यावेळी त्या यज्ञकुंडातून नाथाचा आविर्भाव झाला नर्मदा नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून रेवण सिद्धांचा जन्म झाला एकदा ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडले ते नागिणीने खाऊन टाकले त्या युगाने ती नागिण गर्भवती झाली त्याच वेळी जन्मेजय राजाने सर्व नाग सर्पांना नष्ट करण्यासाठी सर्व एक सर्प यज्ञ केला होता या ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो नाग यज्ञकुंडात येऊन पडू लागले यावेळी त्या नागिणीने आपल्या अंड्यास एका मोठ्या वडाच्या झाडाच्या बिळात सुरक्षित ठेवून ती नागिण निघून गेली यथासमयी त्या अंडजातून वटसिद्ध नागनाथ यांचा जन्म झाला मच्छेंद्रनाथ धर्मप्रचारासाठी संचार करीत असताना एके गावी त्यांचा मुक्काम होता तेथील लोक त्यांच्या दर्शनास येऊ लागले त्यात एका स्त्रीने मच्छेंद्रनाथांना आणि आपली व्यथा सांगितली नाथांनी भस्म मंत्रून दिले परंतु त्या स्त्रीने ते दिव्य भस्म अविश्वासाने उकीर्डावर ठेकून दिले त्या भस्माच्या अमोघ अशा शक्ती संपन्नतेने त्यामधून त्या गोरक्षनाथाचा जन्म झाला पार्वतीच्या विवाहसमयी पौरोहित्य करणारे ब्रह्म ब्रह्मदेव तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा बिरस्त्राव झाला त्या कृत्याची त्यांना लाज वाटली आणि त्यांनी आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीवर पुसून टाकले त्या क्षणीस त्या विर्याचे साठ हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल् नावाचे साठ हजार ऋषी समजून भागीरथी नदीत टाकून दिला तो कचरा नदीतील गाळात अडकून तेथेच राहिला त्यामध्ये पिपलायनाचा आत्मा शिरला आणि चरपटनाथांचा जन्म झाला कोलिक मुनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपले भिक्षापात्र पर्णकुटीच्या बाहेर ठेवले होते त्याच वेळी सूर्याचे तेज त्या पात्रात पडले ते महर्षींना कळाले त्यांनी ते पात्र तेथेच ते सांभाळून ठेवले त्या पात्रातूनच एका नवनाथांचा जन्म झाला त्यांचे नाव होते भरतरीनाथ हिमालयातील पर्वतावरील एका घनदाट अरण्यात एक एक हत्ती झोपली होती एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचे वीरातून कानातून जन्म घेतल्याने काना त्याचे नाव कर्ण कनिफा असे पडले गोरक्षकाने एकदा संजीवनी मंत्राचा जप करीत मातीमध्ये एक मनुष्याकार आकृती काढली त्या आकृतीतून करभाजन या संजीवनी मंत्राच्या सहाय्याने जीवन प्राप्त झाले आणि त्याने गहनीनाथ या नावाने अवतार धारण केला श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या नवनारायणांनी पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले होते आणि अंशावताराने नवनाथ या नामरूपाने ते पृथ्वीवर त्यांनी जन्म घेतला धर्म सूत्रांना अनुसरून अंशावतार अंशावतारांना सुद्धा स्वेच्छा दिली जाते संकल्प मात्र मूल तत्वातूनच येतात त्यांचे योग्य प्रकारे नियंत्रण करणे हे अंशावताराचे कार्य असते हे मूल तत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात या अवतारात राग लोभ मद मत्सर असे मानवी दुर्गुण नसतात यामुळे मूल तत्वांचे कार्य सम सामर्थ्य त्यांच्यामध्ये अंशावतारात सुद्धा आढळते या कारणाने अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो एवढे बोलून श्रीपाद प्रभू ने आपल्या वाणीस विराम दिला हरिओ श्री श्रीपादराजम शरण प्रपद्ये